नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी व सुशिक्षित बेरोजगारांसाठी महत्त्वपूर्ण योजना राबवली जाते, ती म्हणजे नाविन्यपूर्ण योजना. या योजनेअंतर्गत कुक्कुटपालन असेल, त्याचबरोबर शेळी मेंढी गट वाटप असेल, दोन दुधाळ गाई म्हशींचं वाटप असेल, तर यासाठी बऱ्याचशा लाभार्थ्यांनी अर्ज केलेला आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांना अर्ज केल्यानंतर कागदपत्र अपलोड करण्यासाठी देखील सांगितलेलं होतं आणि ज्या लाभार्थ्यांच्या कागदपत्रांमध्ये त्रुटी आलेल्या होत्या त्या लाभार्थ्यांना पुन्हा कागदपत्र अपलोड करण्यासाठी देखील वेळ देण्यात आलेली होती. आता लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे अंतिम पात्र लाभार्थ्यांची यादी नेमकी कधी लागणार आहे, तर या संदर्भातील थोडक्यात माहिती, थोडक्यात अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र मित्र हो पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज व नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत तुम्ही जर नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत कुक्कुटपालन असेल, त्याचबरोबर शेळी मेंढी गट वाटप असेल किंवा दोन दुधाळ गाई म्हशींसाठी अर्ज केलेला असेल आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला कागदपत्र अपलोड करण्यासाठी मेसेज आलेला असेल, मेसेज आल्यानंतर तुम्ही कागदपत्र देखील अपलोड केलेले असताल, तर मित्र हो आपल्याला आता प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे अंतिम पात्रता यादी नेमकी कधी लागणार आहे. आता पशुसंवर्धन विभागामार्फत जे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं होतं त्या वेळापत्रकामध्ये देखील सांगण्यात आलेलं होतं की तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंतिम पात्रता यादी जी आहे ती जाहीर केली जाईल. पण मित्र हो, आज तेरा जुलै दोन हजार पंचवीस आहे, पण पशुसंवर्धन विभागामार्फत जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली नाही. तर त्याचं कारण नेमकं काय आहे या संदर्भात माहिती देखील पशुसंवर्धन विभागामार्फत देण्यात आलेली आहे. त्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. टार्गेट उपलब्ध नसल्याने अंतिम पात्र याद्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत. अंतिम पात्र याद्यांबद्दल लवकरच कळवण्यात येईल. अशा प्रकारची माहिती जी आहे ती पशुसंवर्धन विभागाकडून त्यांच्या वेबसाईटवरतीच देण्यात आलेली आहे. तुम्ही वेबसाईटवरती जाऊन देखील ही माहिती पाहू शकता. तर अंतिम पात्र लाभार्थ्यांची यादी नेमकी कधी जाहीर केली जाईल, तर मित्र हो येत्या दोन ते तीन दिवसामध्ये टार्गेट उपलब्ध झाल्यानंतर पशुसंवर्धन विभागाकडून अंतिम पात्र लाभार्थ्यांची यादी जी आहे ती प्रसिद्ध केली जाईल. आता या संदर्भातील पुढील जी काही नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. आणि मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.